नमस्कार मंडळी, मी स्नेहा वैद्य तुमच्या सर्वांचे नैवेद्यम मराठीमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करत आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशलमध्ये मलाईदार एकदम मौसूद असं श्रीखंड आणि त्यासोबत ही टम्म फुगलेली अशी पुरी याची रेसिपी आपण बघणार आहोत. तर जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की आठवणीने लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग आपण या टम्म फुगलेल्या अशा कमी तेल पिणाऱ्या पुऱ्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी स्नेहा वैद्य तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
तर गुढीपाडवा स्पेशलमध्ये आपण श्रीखंडाची रेसिपी याआधी आपण शेअर केलेलीच आहे मी तुमच्यासोबत. तर आज आपण बघणार आहोत तर टम्म फुगलेली अशी पुरी. तर त्यासाठी आपण इथे चार वाट्या कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्येच आपण टाकणार आहोत एक पाव वाटी आपण रवा. तर या रव्यामुळे काय होतं की जेव्हा त्याचा ती पुरी फुगते तर त्याचा आकार हा मेंटेन राहण्यासाठी एक थोड्या वेळासाठी आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा ती पुरी आपल्याला सर्व करेपर्यंत छान अशी मस्त टम्म फुगलेली असते, पण ती घरी बऱ्याचदा तशी होत नाही किंवा जास्त तेल पिते. तर हे टाळण्यासाठी आपण याच्यामध्ये बारीक रव्याचा उपयोग केलेला आहे. आणि याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे एक चमचा साखर. तर या साखरेमुळे काय होतं की त्याचा रंग जो आहे तो खूप छान येतो. आणि तसंच आपण चवीनुसार याच्यामध्ये टाकून घेणार आहोत मीठ. तर मी इथे एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तर आधी आपण हे छान हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा आपण तेल टाकून घेणार आहोत. तर तेल हे मी गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यात ते टाकून घेऊया. आणि बस एक तेल थंड होईपर्यंत आपण इथे थांबूया. तेल आपलं थंड झालंय, आपण हे छान आता मिक्स करून घेऊया. तर हे तेल आपण व्यवस्थित ना चोळून घेणार आहोत या कणकीला व्यवस्थित एकदम. तर छान आपण आता बघू शकतो आपण तेल हे व्यवस्थित आपल्या कणकेला लावून घेतलेलं आहे. आता आपण एकदम थोडं थोडं पाणी टाकून याला आपण घट्टसर भिजवून घेणार आहोत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. जर ती पातळ भिजल्या गेली तर काय होतं की आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या व्यवस्थित फुगत नाहीत. बस आपण एकदम व्यवस्थित घट्ट त्याला थोडं थोडं पाणी टाकून आपण भिजवून घेऊया. तर याच काही छोट्या छोट्या टिप्स असतात की त्याच्यामुळे जी आहे ती आपली पुरी ही छान अशी फुग-, फुगण्यासाठी, त्यानंतर ती कमी तेल पिण्यासाठी मदत करते. तर या छोट्या छोट्या टिप्स मी शेवटपर्यंत तुम्हाला सांगत राहीलच, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आणि, अ, जर माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं तुम्हाला लाल बटन दिसेल, तर त्याला तुम्ही क्लिक करा आणि त्याच्याच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. म्हणजे काय होईल की तुम्हाला माझ्या सगळ्या या ज्या रेसिपीज आहेत त्याचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल आणि त्यामुळे माझ्या सर्व रेसिपीज तुम्ही या सगळ्यात पहिले बघू शकाल.
आणि ज्या सगळ्यांनी माझा आत्तापर्यंत सबस्क्राईब केला आहे चॅनलला त्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद की त्यांच्यामुळे मला अजून जास्त प्रोत्साहन मिळतं की मी खूप छान नवीन नवीन अजून रे-, इनोव्हेटिव्ह रेसिपीज या तुमच्यासाठी मी घेऊन येते. तर बघू शकता आपण आता हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. हे भिजवण्यासाठी मला फक्त हा एक ग्लास पाणी आपल्याला लागलेला आहे, याहून जास्त पाण्याची आपल्याला गरज नाहीये. तर या ते आपण गोळ्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे त्याचे वरचं जे कव्हर आहे ते ड्राय होणार नाही. आणि एक पाच ते दहा मिनिटासाठी फक्त आपण याला मुरत ठेवूया, खूप जास्त मुरण्याची गरज नाहीये. एखाद्या भांड्याने आपण याला झाकून ठेवून देऊया. तर इथे आता आपले एक वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहेत. छान मस्त आपण घट्टसर भिजवून घेतलेला हा गोळा आपला आता तयार झालेला आहे. तर याचे तुम्ही एकतर असे छोट्या छोट्या पुरीच्या आकारामध्ये लाटून घेऊन आपण पुऱ्या बनवू शकतो, किंवा एकच आपण मोठी पोळी लाटून घेऊ आणि त्याच्यामधनं आपण नंतर वाटीने आपण सर्कल करून घेणार आहोत. तर आपण दोन्ही पद्धतीने आपण पुऱ्या बनवून बघूया. तर इथे आपण पोळपाटाला देखील तेल लावलेलं आहे आणि या गोळ्याला देखील आपण वरून तेल लावून घेतलंय. तर आपण हे लाटताना, पुऱ्या लाटताना आपण बिलकुल सुक्या कणकेचा आपण वापर करणार नाहीये, म्हणजे सुक्या पिठाचा आपण वापर करणार नाही. त्यामुळे काय होतं की ते पीठ जे आहे ते बऱ्याच वेळा तेलामध्ये जातं आणि आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्याला एक थोडासा जळकट वास येतो, तेल देखील आपलं वाया जातं आणि त्याचा रंग आपल्या पुऱ्यांचा एवढा छान येत नाही. तर हे आधी आपण अशा सगळ्या व्यवस्थित लाटून घेऊया. आता इझिली आपण लाटू शकतो हे, तुम्ही बघू शकता. तर आपण एवढ्या जाड ही आपण थिकनेसमध्ये ही लाटून घेतलेली आहे पोळी. आणि अशी काठांवाली जी वाटी असते त्यांनी आपण याला असे आकार पाडून घेणार आहोत. जवळजवळ व्यवस्थित आपण हे करून घेऊया. यामुळे काय होतं की इव्हन सगळ्या एकाच आकाराच्या आपल्या सगळ्या पुऱ्या होतात. छान अशा आपल्या एका ह्याच्यातनं तयार झालेल्या आहेत. एका ताटामध्ये आपण या सगळ्या पुऱ्या काढून घेऊया. हे बघू शकता एवढी आपली अशी जाड आपण केलेली आहे. लहान मुलांना आपण हा जो आकार आहे तर हा बर्डचा आकार म्हणून आपण तसाही आवडतो, किंवा हा जो आहे हा स्टारचा आकार, अशा ह्याच्यात पण आपण हे मुलांसाठी बनवू शकतो. तर माझ्या मुलाला त्या खूप आवडतात, या देखील खूप छान लागतात आणि खायला त्यांना खूप काहीतरी वेगळं असं वाटतं. आपण ही जे एक छोटा गोळा बनवून घेतला होता आपण त्याची पुरी लाटून घेऊया. पण यामुळे काय होतं की सगळे इव्हन आकाराच्याच आपल्या पुऱ्या होतील असं नाही, तर त्यासाठी सगळे गोळे जे आहेत ते इक्वल आकाराचे आधीच बनवून घ्यायचे आणि बिना पीठ टाकता आपण हे असं लाटून घेणार आहोत. तर बघू शकता आपण किती छान ही पण आपली पुरी तयार झालेली आहे. तर आपण आता या सगळ्या पुऱ्या आपण आधी तळून घेऊयात. तर इथे आपण आता तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक असा गोळा टाकून बघते, तो जर लगेच वर आला याचा अर्थ आपलं तर तेल एकदम व्यवस्थित छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर असंच आपल्याला तेल पुऱ्यांसाठी हवं आहे. म्हणजे आपलं काय होतं की पुऱ्या या कमीत कमी तेल पितात. तर ही महत्त्वाची टीप आहे आपण पुऱ्या तळताना. तर आपण आता ही पहिली पुरी टाकून बघूया.
थोडंसं याला असं हलक्या हाताने दाबायचं, म्हणजे काय होतं की या पुऱ्या आपल्या छान फुगतात. बघू शकता किती सुंदर आपली झाली आहे पहिलीच पुरी. छान तुम्हाला आवड आवडीच्या तुम्ही रंगामध्ये याला तळून घेऊ शकता. पण बाकीच्याही पुऱ्या असेच टाक-, टाकून तळून घेऊया. तर यासाठी अजून एक महत्त्वाची टीप आहे की आपण जे लाटताना जी मागची बाजू होती, जी स्मूथ झालेली आहे, ती आपण खाली टाकणार आहोत, तेलामध्ये टाकणार आहोत आणि नंतर वरच्या बाजूला आपण थोडासा प्रेस देऊ. तर एक बाजू ही आपली नेहमी, अ, थोडीशी जाडसर असते पुरीची आणि एक आपली व्यवस्थित छान पातळ असते. तर आता आधी आपण हे व्यवस्थित तळून घेऊ एका बाजूनी आणि मग नंतर आपण याला पलटणार आहोत, म्हणजे त्याला कलर हा खूप छान येतो. हे बघा, याचा कलर आपण बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. आपण एका वेळेस आता दोन तीन देखील टाकू शकतो. त्याला दाबलं नाही तरी आपल्या पुऱ्या या व्यवस्थित मस्त टम्म फुगून येत आहेत. आहा, सुंदर, बघू शकता. तर याच्यामध्ये काय होतं की आपण जो रवा टाकलेला आहे त्यामुळे या पुऱ्या ज्या आहेत त्या, अ, असाच आकार त्याचा हा आपल्याला बऱ्याच वेळासाठी राहतो आणि या पुऱ्या कुरकुरीत राहाव्या, कुरकु-, खुसखुशीत राहाव्यात म्हणून देखील याच्यामध्ये आपण रव्याचा उपयोग करतोय. या लहान मुलांच्या स्टारच्या आकाराच्या आहेत त्या देखील आपण टाकून घेऊया. लक्षात ठेवायचं आपल्याला, आ, जे तेल आहे ते आपल्याला कडकडीत गरमच हवं आहे प्रत्येक पुरी टाकताना. आणि एक बाजू व्यवस्थित झाली की मगच आपण याला पलटवून घेणार आहोत. पुन्हा आपण या बाजूला यायचं नाही, नाहीतर मग ते पुन्हा तेल पिण्याची शक्यता असते, त्याच्यामध्ये तेल राहण्याची शक्यता असते. बघू शकता किती सुंदर आपले हे सगळे तयार होत आहेत आणि अतिशय झटपट तयार होतात जर आपलं तेल हे व्यवस्थित गरम असेल. त्यासाठी आपण आधीच पुऱ्या या लाटून ठेवूया. जी सिंगलवाली आपण लाटून घेतली होती ती देखील आपण तळून घेऊ. आहा, बघू शकता किती टम्म फुगली, एकदम सुंदर झालेली आहे. अशाच मी बाकीच्याही पुऱ्या तयार करून घेते, मग आपण प्लेटिंग करून घेऊया. तर अशा आपल्या या टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या या तयार झालेल्या आहेत. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल, यात सांगितलेल्या टिप्स या तुम्हाला काही युजफुल अशा वाटल्या असतील तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि हो, जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. तर गुढीपाडवा विशेषमधील या आपल्या पुरीची रेसिपी तुम्ही देखील नक्की या गुढीपाडव्याला करून बघा आणि कसं झाले होते हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी तुम्ही बघितली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या खमंग खुसखुशीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खात रहा आणि निरोगी रहा. धन्यवाद.